नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्र विधानसभेच्या 288 जागांसाठी उद्या मतदान. 6 मोठ्या पक्षांसह 158 पक्ष रिंगणात. विनोद तावडे यांच्यावर पैसे वाटल्याचा आरोप, बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी घेरले. नालासोपारा येथील घटना. विनोद तावडेंनी फेटाळले पैसे वाटल्याचे सर्व आरोप, म्हणाले मी 40 वर्षापासून राजकारणात, भाजप नेत्याने टीप दिल्याचा दावाही खोटा. अनिल देशमुखांवरील हल्ला राजकीय वैमनस्यातून झाला असावा, अशा हल्ल्यांना भडकाऊ भाषणे कारणीभूत. उज्ज्वल निकम. संजय शिरसाट तडकाफडकी मनोज जरांगे यांच्या भेटीला, कालीचरण महाराजांशी संबंध नाकारला. पराभवाच्या भीतीने भाजपकडून पैशाचे वाटप, विनोद तावडेंसह भाजपावर कारवाई करा, काँग्रेस, राहुल गांधींचा थेट मोदींना सवाल. हवेत प्रदूषण वाढल्यामुळे दिल्लीतील सर्व शाळा बंद, MP UP पर्यंत हवेत विष. आणि एकनाथ शिंदेंना निवडणूक आयोगाचा दणका, 24 तासाच्या आत उत्तर देण्याचे आदेश. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यातील मतदार जनजागृतीसाठी आज दिनांक 18 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8 वाजता जिल्हा निवडणूक कार्यालय बीड अंतर्गत स्वीप जिल्हा कक्ष बीड व शिक्षण विभाग बीड यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य पायी रॅली व मानवी साखळी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सदरील रॅलीला शिवकुमार स्वामी, निवासी उपजिल्हाधिकारी बीड व ओंकार देशमुख, पुरवठा अधिकारी बीड तथा स्वीप जिल्हा नोडल अधिकारी यांनी हिरवा झेंडा दाखवला. सामाजिक न्याय भवन पासून सुरू झालेली ही रॅली बीड जिल्हा क्रीडा संकुल येथे पोहोचली व तिथे विधानसभा मतदारसंघ निहाय नकाशा प्रतिकृतीवर सुंदर अशी मानवी साखळी तयार करून त्याच्या माध्यमातून मतदार जनजागृती करण्यात आली. त्यानंतर सामूहिक राष्ट्रगीत गायनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या रॅलीला बीड शहरातील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील जवळपास 1500 विद्यार्थी आणि शिक्षक उपस्थित होते. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी उद्या दिनांक 20 नोव्हेंबर रोजी होत असलेल्या मतदान केंद्राच्या 100 मीटरच्या आवारामध्ये कोणालाही मोबाईलचा वापर करता येणार नाही. जर कोणी मोबाईलचा वापर करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल, असे बीड_पोलीस दलाच्या वतीने नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे.
बीड शहरातील तमाम जनतेला याद्वारे आवाहन करण्यात येते की उद्या दिनांक 20/11/2024 रोजी विधानसभा निवडणूक 2024 अनुषंगाने मतदान होणार असल्याने निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनाप्रमाणे कोणताही मतदार मतदान केंद्राचे 100 मीटर परिसराचे आत व मतदान केंद्रावर mobile phone, wireless, watch, Bluetooth.
किंवा इतर तत्सम इलेक्ट्रिक साधन सोबत नेणार नाही किंवा बाळगणार नाही, याची दक्षता घ्यावी.
बीड विधानसभा मतदारसंघातील महायुतीकडून निवडणूक लढवत असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना सर्वच जाती धर्मातून प्रचंड प्रतिसाद मिळत असल्यामुळे यावेळेस विकासाची घडी बसवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. मतदारसंघात यावेळेस परिवर्तन होईल आणि विकासाची घडी बसेल असा ठाम निश्चय करत ते बीड मतदारसंघातील मतदारांना साद घालत आहेत. अजितदादा पवार, पालकमंत्री धनंजय मुंडे, भाजपच्या राष्ट्रीय नेत्या आमदार पंकजाताई मुंडे यांनी केलेल्या झंझावाती प्रचारामुळे आणि काका माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर, वडील डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर आणि विशेष करून त्यांचे काका रवींद्र क्षीरसागर, आई डॉक्टर दीपाताई क्षीरसागर यांचे आशीर्वाद आणि पत्नी डॉक्टर सारिकाताई क्षीरसागर यांची खंबीर साथ, तसेच भाऊ हेमंत यांचे सहकार्य आणि जीवाभावाचे तरुण कार्यकर्ते यांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचा प्रचार केलेला असल्यामुळे आणि ते स्वतः उच्च विद्या विभूषित व्यवसायाने डॉक्टर आहेत, त्यामुळे त्यांचा दांडगा जनसंपर्क असल्याने बीड विधानसभेच्या निवडणुकीत डॉक्टर योगेश क्षीरसागर हेच विजयी होतील असा विश्वास त्यांच्या कार्यकर्त्यांकडून व्यक्त केला जाऊ लागला आहे. विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने दिनांक 16 आणि 17 नोव्हेंबर 2024 असे दोन दिवस संपूर्ण बीड जिल्ह्यात पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या आदेशावरून जिल्हा वाहतूक शाखा आणि पोलीस ठाणे यांच्या वतीने विशेष मोहीम राबवून वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहनधारकांविरुद्ध 919 केसेस करून 6,58,300 रुपये दंड आकारण्यात आलेला आहे. मद्यप्राशन करून वाहन चालविणाऱ्या 49 वाहन चालकांविरुद्ध मोटार वाहन कायदा कलम 185 प्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सदर कारवायांमध्ये वाहनास RTO नियमाप्रमाणे नंबर न टाकणे, वाहनास फॅन्सी नंबर प्लेट बसवणे, विना सीट बेल्ट वाहन चालविणे, वाहनामध्ये अतिरिक्त प्रवासी वाहतूक करणे, विना इन्शुरन्स वाहन चालविणे, लायसन्स शिवाय वाहन चालवणे, मालवाहू वाहनातून प्रवासी वाहतूक करणे, ट्रिपल सीट मोटारसायकल चालविणे तसेच इतर हेडखाली प्रभावी मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेदरम्यान तब्बल 49 वाहन चालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून 919 वाहनधारकांकडून 6,58,300 रुपये दंड वसूल करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, चेतना तिडके यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुभाष सानप व पोलीस ठाणे स्तरावरील वाहतूक अंमलदार आणि RCP platoon यांनी संयुक्तरित्या केली.
विधानसभा निवडणुकीत प्रचार थांबल्यानंतर देखील बीड विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार संदीप क्षीरसागर यांचा फोटो आणि समोर ट्रम्पेट हे चिन्ह छापून बदनामी केल्याप्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. बीड विधानसभा निवडणुकीत दिनांक 18 नोव्हेंबर रोजी प्रचाराच्या तोफा थंडावल्या. त्यानंतर बीड शहरातील गांधीनगर भागात काही लोक उर्दू भाषेत छापलेले पत्रक वाटत असल्याचे आढळून आले, ज्यामध्ये बीडचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार संदीप क्षीरसागर यांचा फोटो छापलेला आहे, ज्यावर उर्दू भाषेत संदीप क्षीरसागर यांच्या ट्रम्पेट या निशाणीसमोर बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. याबाबत माहिती मिळाल्यानंतर आचारसंहिता FST पथकातील अमोल शिंदे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. बीड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार संदीप क्षीरसागर यांचे वडील रवींद्र क्षीरसागर यांनी संदीप क्षीरसागर यांना मतदान न करता त्यांचे प्रतिस्पर्धी असलेले राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
काय केलं मी? मला घराच्या बाहेर काढतो, मी काय केलं? अरे आई बापाने घर बांधले, आई बापाच्या घरात मला बाहेर काढतोय. माझ्या बाबा राहणार मी होतं ना, तुम्हाला माहिती ना, होतं का नव्हतं? काय अन्याय हो माझ्या हो, अन्याय आहे तर काय कोण आहे ह्यांचा बुठर माणसं नाही हो ह्यांची वागणुकीने. बीडमध्ये जी टीम वर्क असती ती राहील नाही, सगळं देवाणघेवाण. तुला एवढे देतो, लय जमा केलं ना, लय जमा केले. 5 वर्ष दुसरं काहीच काम केलं नाही. कार्यकर्ते गेले कोणी कर, कार्यकर्ते कोणी जवळ राहील आणि जे आहेत ते लाभार्थी. 10-5 रुपये इकडे मिळते तिकडे मिळते, त्याच्यामध्ये ह्यांच्या दुकानदार चालू आहे. तर माझी कळकळीची विनंती हो, यावेळेस घड्याळीला मतदान करा. हो, आभारी.
धन्यवाद.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.